सर्वप्रथम तुमचं Lokshastra News स्वागत आहे. अण्णा, आपण मतदान केलंय का?
हो, होय, तो माझा अधिकार आहे आणि ते महायुतीलाच करणार. हा Republican Party of India Athawale गटाचा बालेकिल्ला आहे. सर्व जातीचे धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात. पंचवीस वर्ष मला आशीर्वाद देतात, माझ्या लोंढे परिवाराला ताकद देतात, हिंमत देतात, बळ देतात. आणि आम्ही ज्यांच्या सोबत असतो ते छाती ठोकपणे असतो. आणि चौदा उमेदवार आहेत, सर्व पुरुष आहेत, एकटी महिला लढते. एका बाजूला तो सरड्या आहे ना, सरड्या, तो सुद्धा वैतागला की आता मी रंग बदलण्यापेक्षा तो एक कोंबडी चोर सारख्या रंग बदलतो, दरवर्षी एक वेगळी निशाणी घेतो, या पक्षातून त्या पक्षात जातो, कसं काय मतदान करायचं. दुसरा बघितलंय तुम्ही, सलीम कुत्त्यापासून तर त्या गोळीबार प्रकारापर्यंत हे जे लोक आहेत ना, इथं भयमुक्त वातावरण पाहिजे. ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद में. इथं मुस्लिम समाज, उत्तर भारतीय सुद्धा ते राज ठाकरे तिकडं, त्यांचा सन्मान आम्ही तिकडं करू, इथं नाही चालत. इथं जी जनता आहे स्वयंस्फूर्तीनं पण मस्तीत पण शिस्तीत मतदान करते. इथं बूथवर सुद्धा माणसं नाहीत इतरांना. इथं फक्त आणि फक्त महायुतीचा आणि विशेषतः कमळाचं बूथ आहे. दुसऱ्या बूथवर सुद्धा मी माणसं दिलेत की बसा, कारण माझी एका ठिकाणी गर्दी हे मला कव्हर होणार नाही. त्यामुळे माझ्या जनतेचा मला अभिमान आहे की पंचवीस वर्ष जो आपुल आम्हाला आशीर्वाद देता, प्रेम आपुलक्याने जिव्हाळा आपण निर्माण केलाय, तोच जिव्हाळा निकालाला आम्ही घाबरत नाही. पण दरवर्षी लीड देण्याचं रेकॉर्ड ब्रेक काम आम्ही यावर्षी सुद्धा करणार आहे. मला जनतेला आव्हान करायचंय, उठा घराच्या बाहेर निघा आणि मतदान करा. तो तुमचा अधिकार आहे, पवित्र अधिकार आहे. होय, मी मतदान केलंय, आपण पण करा.